नमस्कार मित्रांनो, हिमाचल प्रदेशातील सिरमौर जिल्ह्यातील शिल्लाई तालुक्यातून एक वेगळीच सामाजिक घटना समोर येत आहे. सुनीता चव्हाण नावाच्या एका तरुणीने एकाच वेळी दोन सख्या भावाशी लग्न केलं. त्यांचं नाव प्रदीप नेगी आणि कपिल नेगी. हो, ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल, पण ही घटना या भागातील हट्टी जमात या स्थानिक आदिवासी जमातीच्या पारंपरिक प्रथेवर आधारित आहे. या विवाहानंतर सोशल मीडियावर आणि मुख्य प्रवाहातील मीडियामध्ये एकच खळबळ उडाली आहे. अनेकांनी या प्रथेला अवैध ठरवलं तर काहींनी याला संस्कृतीचं प्रतीक मानलं. प्रश्न असा आहे की अशा प्रकारचं लग्न कायदेशीररित्या वैध आहे का आणि ही प्रथा नेमकी कशी सुरू झाली? तर या व्हिडिओमध्ये आपण हे पाहण्याचा प्रयत्न करूया. तर चला सुरू करूया. हट्टी जमात ही सिरमौर, पावंटा आणि शिल्लाई या भागात प्राचीन काळापासून राहत आलेली आहे. ही आदिवासी जमात हट्टी या नावाने ओळखली जाते. हट्टी या नावाचा उगम हाट या शब्दावरून झाला आहे, कारण हे लोक प्राचीन काळी व्यापारासाठी हाटमध्ये सहभागी होत असत. या जमातीत एक जुनी प्रथा आहे आणि ती म्हणजे बहुपतित्व, पोलेंड्री, म्हणजेच एक महिला अनेक पुरुषाशी विवाह करते, विशेषतः सख्या भावाशी. या प्रथेला स्थानिक बोलीभाषेत जोडीदारा पद्धत असंही म्हटलं जातं. यामागे आर्थिक कारणही होतं. जमीन विभागली जाऊ नये म्हणून एकाच घरातले पुरुष एकच पत्नी स्वीकारायचे. यामध्ये घरातील संपत्ती टिकून राहायची आणि कौटुंबिक एकता मजबूत राहायची. सुनीता चव्हाण या तरुणीने प्रदीप आणि कपिल या दोन सख्या भावाशी विवाह केला. एक जण परदेशात तर दुसरा भारतात राहतो आणि त्यातील एक जण सरकारी कर्मचारी आहे. सुनीता स्वतः मीडियाशी बोलताना म्हणते की माझं कोणावरही बंधन नाही, मी दोघांवरही प्रेम करते आणि दोघंही माझ्यावर प्रेम करतात. आमचं जीवन आनंदात चाललं आहे आणि भविष्यामध्येही मी तीच अपेक्षा करते. या विधानानंतर प्रश्न निर्माण होतो की हे लग्न कायदेशीर आहे का? भारतात विवाहाचं कायदेशीर नियमन हिंदू विवाह अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत केलं जातं. या कायद्याच्या कलम पाच नुसार एका वेळी फक्त एकच विवाह वैध आहे, परंतु कलम एकोणतीस दोन म्हणतो पूर्वापार चालत आलेली वैवाहिक प्रथा, म्हणजे जर कोणत्याही जमातीमध्ये, विशेषतः अनुसूचित जमात किंवा स्थानिक आदिवासी समाजामध्ये पूर्वापार चालत आलेली वैवाहिक प्रथा आहे तर तिचा कायद्याने सन्मान केला जातो. हट्टी जमात हाच मुद्दा मांडते की ही आमची संस्कृती आहे, म्हणूनच सुनीता आणि तिच्या नवऱ्याचे लग्न वैध मानले जाऊ शकते स्थानिक प्रथेनुसार. पण त्याचवेळी ते रजिस्ट्रेशनच्या दृष्टीने मान्य होईल की नाही हे राज्य सरकारच्या धोरणावर अवलंबून आहे.
भारतीय सर्वोच्च न्यायालयाने अशा विवाह प्रथा यापूर्वी अनेकदा तपासल्या आहेत. एका ऐतिहासिक प्रकरणात बादशाह वर्सेस उर्मिला बादशाह गोडसे दोन हजार चौदा कोर्टाने स्पष्ट केलं की समाजातील प्रचलित प्रथा जर त्या सार्वजनिक नैतिकतेला विरोध करत नसतील आणि स्थानिक समाजाने त्याला मान्य केलेले असेल तर त्यांचा कायद्यात विचार केला जाऊ शकतो. म्हणजेच जरी बहुपतित्व हा सर्वसामान्य कायद्यानुसार अमान्य असला तरी जमातीच्या प्रथांना एक विशिष्ट सन्मान आहे, परंतु कोर्टाने याला कधीही हक्क म्हणून मान्यता दिलेली नाही. त्यामुळे अशा विवाहाचे नोंदणीकरण, घटस्फोट, मालमत्ता किंवा मुलांच्या हक्कासारख्या बाबतीत मोठ्या अडचणी येऊ शकतात. सुनीताचं लग्न अनेकांसाठी चर्चेचा मुद्दा बनला आहे. एकीकडे स्त्रीला दोन पती मान्य करणं काहींसाठी संस्कृतीचा अपमान वाटतंय, तर काही जण म्हणतायत की पुरुषाने दोन बायका ठेवल्या तर समाजाला चालतो, पण या उलट झालं तर वाद का? या प्रश्नाला फक्त कायद्याने नाही तर समाजशास्त्र, नीतिशास्त्र आणि स्त्रीवादी दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं आहे. बहुपतित्वाच्या प्रथेचा संबंध स्त्रीच्या आत्मनिर्णयाच्या हक्काशी आहे. सुनीता स्वतः आनंदात आहे आणि तिचे दोन्ही नवरेही सहमतीने नाते निभावत आहेत, तर समाजाने त्यात हस्तक्षेप करावा का? तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. हट्टी जमातीची परंपरा, सुनीताचं लग्न आणि कायद्याचा अपवाद हे सगळं एकत्र पाहिलं तर आपल्याला कळतं, भारतात विविधता केवळ भाषा आणि धर्मापुरती नाही तर विवाह संस्थेमध्येही आहे. कायद्यानं जरी कायद्यानं जरी एक पत्नी आणि एक पती विवाहच वैध मानला असला तरीही परंपरेचा आदर करताना काही अपवाद मान्य आहेत. अशा परिस्थितीत सरकारने स्पष्ट मार्गदर्शन करणं गरजेचं आहे, विशेषतः मुलांच्या हक्काबाबत, मालमत्तेच्या वाटणीबाबत आणि नोंदणीसाठी. तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. आपण कायद्याला बदलत परंपरेला समोरे जाणार की परंपरेला सुधारणेतून नव्याने परिभाषित करणार? या लग्नाविषयी तुमचं मत जरूर कळवा की हा विवाह एक कस्टम म्हणून पाहिला पाहिजे की अशा विवाहावर बंदी घातली पाहिजे. तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.